नमस्कार, Hasti's kokani kitchenमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण पापलेटचं कालवण करणार आहोत, तेही कोकणी पद्धतीने करणार आहोत. तर इथे मी त्यासाठी पापलेट 4-5 घेतलेली आहेत आणि ती स्वच्छ करून साफ करून यामध्ये अशी चीर पाडलेली आहे. म्हणजे यामध्ये जेव्हा आपण मसाला टाकू ना तेव्हा हे मसाला यामध्ये भरून मच्छी छान अशी चवदार होते, यासाठी मध्ये अशी चीर पाडा. तर या मच्छीच्या कालवणासाठी आपल्याला वाटण लागणार आहे. तर आता आपण वाटणाची तयारी करायला घेऊया. तर आता मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, यामध्ये 5-6 बेडक्या मिरच्या मी घालत आहे, 7-8 लसूण पाकळ्या घालत आहे, लहान आहेत म्हणून 7-8 घेतलेले आहे. त्यानंतर 4 त्रिफळ घातले आहे. ही मच्छी उग्र विशिष्ट अशी वासाची नसते, त्यामुळे यामध्ये त्रिफळ, आंबट आणि लसूण कमीच घाला. आता आपल्याला अर्धी वाटी सुकं खोबरं घालायचं आहे, तेही किसून घाला म्हणजे लवकरात लवकर मिक्सरमध्ये वाटलं जाईल. आणि एक मोठा चमचा धणे घालायचे, धणेऐवजी तुम्ही कोथिंबीर घातली तरीही चालेल. आता यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून हे वाटण बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर इथे बारीक वाटण वाटून झालेलं आहे. आता आपण मच्छीचं कालवण करायला घेऊया, म्हणजे पापलेटचं कालवण करायला घेऊया. तर इथे पातेलं गरम करून घेतलं आहे, यामध्ये 3 मोठे चमचे तेल घालायचं आहे. तेल तापलं की 4 लहान लसूण पाकळ्या ठेचून घालायचे. त्यानंतर अगदी चिमूटभर मेथी घालायची आणि चिमूटभर हिंगही घालायचं आहे. लसूण लालसर झाली की यामध्ये आपण हे वाटलेलं वाटण घालायचं आहे. सर्व वाटण घालायचं आपल्याला इथे. आता इथे मिक्सरच्या भांड्याला आणि झाकणाला थोडंसं वाटण लागलेलं आहे, तेही आपण धुवून घेऊया. तर मिक्सरचं भांडं मी पूर्ण धुवून घेतलेलं आहे. आता इथे आपल्याला 4-5 माणसासाठी रस्सा करायचा आहे, त्याप्रमाणे पाणी घालायचं आहे आणि एकदा ढवळून पाहायचं आहे. रस्सा आपला कितपत घट्ट आहे त्याप्रमाणे आपल्याला पातळ किंवा घट्ट ज्याप्रमाणे हवं आहे त्याप्रमाणे पाणी घालायचं आहे. तर एवढं पाणी पुरेसं आहे. तर इथे मला 1.5 ग्लास पाणी लागलेलं आहे आणि आधी आपण वाटणामध्ये पाव ग्लास पाणी टाकलेलं आणि वाटण वाटून घेतलेलं, तेव्हा 1.75 ग्लास आपल्याला इथे पाणी लागलेलं आहे. आता इथे गॅसची आच मोठी करायची आहे आणि यामध्ये 4-5 कोकम टाकायचे. मी आधी तुम्हाला सांगितलं की ह्या पापलेटच्या मच्छीसाठी त्रिफळ, कोकम आणि लसूण कमी लागते, कारण त्याला जास्त उग्र असा विशिष्ट वास नसतो, तेव्हा कमी प्रमाणातच घाला. आता इथे चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्यानंतर पाव चमचा हळद घालायची आहे आणि परत एकदा छान असं मिक्स करून घ्या.
आता इथे एक मोठी उकळ आलेली आहे, तेव्हा इथे गॅस मध्यम करायचा आहे. गॅस मध्यम केल्यानंतर यामध्ये पापलेटचे तुकडे जे साफ केलेले आहेत आपण ते घालायचे. पापलेटचे डोकेही घालायचे आहेत. आता एकदा मिक्स करून घ्या. आता यावरती अर्ध झाकण ठेवून ही मच्छी 5 मिनिटं फक्त शिजवून घ्या. तर 5 मिनिटं झालेली आहेत आणि आपलं कालवणही झालेलं आहे. तुम्हाला ही रेसिपी पाहताना कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. परत भेटूया मस्त अशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत विश्रांती घेऊया. धन्यवाद.